राहुरी तालुक्यातील कात्रड येथे आठ जून रोजी चैत्र पौर्णिमेला एका विहिरीमध्ये मळगंगा देवीची घागर निघाली. त्यामुळे परिसरातील हजारो भाविकांनी दर्शन घेण्यासाठी घटनास्थळी मोठी गर्दी केली. दरम्यान दरवर्षी अशीच घागर निघाली तर येथील मळगंगा देवीच्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात येईल आणि यात्रा उत्सव देखील साजरा करण्यात येईल अशी माहिती सामाजिक कार्यकर्त्यांनी दिली आहे. राहुरी तालुक्यातील कात्रड येथे मळगंगा देवीचं पुरातन मंदिर आहे. आठ जूनच्या चैत्र पौर्णिमेला सायंकाळी सदर मंदिराच्या मागील बाजूस एका विहिरीमध्ये खापराची घागर वरती आल्याचं काही महिलांना दिसलं. मात्र काही क्षणामध्ये अंधार पडल्यानं घागर दिसेनाशी झाली होती. नऊ जून रोजी सकाळी मंदिराचे पुजारी हे विहिरीवर पाणी काढण्यासाठी गेले असता त्यांना विहिरीमध्ये एका कपारीवरती घागर दिसून आली आहे. यावेळी मंदिराचे पुजारी शंकर बापू पुंड यांना मळगंगा देवीचा चमत्कार झाल्याची जाणीव झाली आहे. सदर घटनेची वार्ता परिसरामध्ये वाऱ्यासारखी पसरली. काही वेळातच परिसरातील हजारो भाविकांनी घागरीचं दर्शन घेण्यासाठी घटनास्थळी मोठी गर्दी केली. पारनेर तालुक्यातील निघोज गावामध्ये या मळगंगा देवीचं मुख्य देवस्थान आहे. या मंदिरालगत असलेल्या कुंडामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून चैत्र पौर्णिमेला रात्री बारा वाजता घागर निघत होती. त्या घागरीची मिरवणूक काढून यात्रा उत्सव साजरा केला जात असे. मात्र तीन वर्षांपूर्वी त्या कुंडामध्ये चांदीची घागर निघाली होती. ती चांदीची घागर पुन्हा कुंडामध्ये न सोडता भाविकांना दर्शनासाठी मंदिरामध्ये ठेवण्यात आली आहे. त्या वर्षापासून त्या कुंडामध्ये घागर निघणं बंद झालं असं परिसरातील नागरिकांनी सांगितलंय. त्याच पार्श्वभूमीवर त्याच पद्धतीनं राहुरी तालुक्यातील कात्रड येथे घागर निघाल्यामुळे या परिसरातील ग्रामस्थांनी तेरा जून रोजी सकाळी या घागरीची गावामधनं मोठ्या भक्तिभावानं सवाद्य मिरवणूक काढून घागर पुन्हा विहिरीमध्ये विसर्जित केली आहे. या ठिकाणी दरवर्षी घागर निघाली तर या ठिकाणच्या मळगंगा देवीच्या मंदिराचा जीर्णोद्धार लोकवर्गणीमधनं केला जाईल आणि दरवर्षी यात्रा उत्सव साजरा करण्यात येईल अशी अशी माहिती या परिसरातील सामाजिक कार्यकर्ते संभाजी रायबान घुगरकर आणि पोपट भाऊराव लांडगे यांनी दिली आहे.
तुम्ही काय सांगता ना याविषयी?
आताच पटरे यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही दरवर्षी सर्व ग्रामस्थ मिळून यात्रा भरवणार आहोत.
तर ठीक आहे, बोल. बोल सगळे.
आणि सर्व ग्रामस्थांचा अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद लाभल्याने अनेक भाविक भक्त बाहेरगावून काल भेटी देऊन गेलेले आहेत. अनेक भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी येऊन अतिशय त्यांचं जे देवीचं महत्त्व असेल ते सांगून आपल्याला कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. सर्व ग्रामस्थ आणि बाहेरील भाविक यांची प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी लाभलेला आहे.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.